वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. शिवराय विरोधी नेहरूंचा निषेध करणार का असा सवाल मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना विचारलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवराय विरोधी नेहरूंचा निषेध तुम्ही करणार का असा सवाल त्यांनी विरोधकांना केला.
हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोलत, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज पाच फुटाचे होते, हे रेकॉर्डवर, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत आहे का? हिंमत अरे आहे का? हिंमत आहे का? हिंमत आहे?